नमस्कार. पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहूया चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. पाहूया प्रश्न पहिला, डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर समीर व्ही कामत. प्रश्न दुसरा, देशातील पहिले कायमस्वरूपी कलाग्राम कोठे बांधले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न तिसरा, तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे एम के स्टालिन. प्रश्न चौथा, कोणत्या मंत्रालयाने पी एम युवा थ्री पॉईंट झिरो योजना सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. प्रश्न पाचवा, I C I C I बँकेच्या सुरक्षा प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कमल वाली. प्रश्न सहा, आशियातील सर्वात श्रीमंत उद्योगपती महिला कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोशनी नादर. प्रश्न सात, कोणत्या राज्य सरकारने सर्व महानगरपालिकांना सौर शहरांमध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न आठ, भारतातील पहिले राईस ए टी एम कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिसा. प्रश्न नऊ, भारताने कोणत्या देशासोबत धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस लष्करी सराव आयोजित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न दहा, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे झारखंड. प्रश्न अकरा, महिला उद्योजकांना तारणमुक्त कर्ज देण्यासाठी अस्मिता कर्ज योजना कोणी सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस बी आय या बँकेने. प्रश्न बारा, इंडियन सुपर क्रॉस रेसिंग लीगचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सलमान खान. प्रश्न तेरा, राष्ट्रीय लसीकरण दिवस कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोळा मार्च. प्रश्न चौदा, Astra beyond visual range air to air missile कोणत्या संस्थेने डिझाईन आणि विकसित केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डी आर डी ओ. प्रश्न पंधरा, I P L दोन हजार पंचवीससाठी दिल्ली संघाचा कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अक्षर पटेल. प्रश्न सोळा, मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्याने जाहीर केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.